तर नमस्कार मित्रांनो, तर काही जणांच्या कमेंट आलत्या की बाबा हे जे आपली बारीक बकरी आहेत त्यांच्यासाठी किती दिवस सांभाळायची किंवा त्यांना कोणतं टॉनिक पाजायचं, तर ते आज आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आजचा इंटरेस्टिंग आणि जबरदस्त होणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ जे आहे ते तुम्ही कंटिन्यू करा, कारण व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांच्या माहितीचा आणि महत्त्वपूर्ण होणारच आहे. तर आज आपण बघणार आहे की कमीत कमी यांना किती दिवस किंवा किती महिने सांभाळायचं, त्यानंतर आपल्याला त्याचा प्रॉफिट होणार आहे किंवा ते केवढे असताना त्यांना आपण हे करायचं, ते आपण त्या सर्व डिटेल्समध्ये पाहणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खतरनाक आणि जबरदस्त होणार. त्यामुळे आजच्या व्हिडिओला सर्वांनी एक लाईक आणि कमेंट करायची, व्हिडिओ कसा वाटला त्याचा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा आपण काय करूया, बारीकपासून स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या प्रमाणाची जर बकरी घेतली असतील, तुम्ही बघू शकता ह्या प्रमाणाची जर बकरी घेतली असतील तर तुम्हाला साधारणपणे 3 ते 3.5 महिने सांभाळायचं आहे. त्यांना रतीब खुराक आहे तो चांगल्या प्रकारे ठेवून त्यांना खाया वगैरे खाण्याचा आहार आहे तो चांगल्या प्रमाणात द्यायचा आहे, जेणेकरून ते 4 महिन्यामध्ये कव्हर होऊन जातील. आणि त्यानंतर 2 नंबरची साईज आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही ह्या प्रमाणात जर तुम्ही घेतलं असेल तुमच्याकडे किंवा असतील तर ते तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त 2 ते 2.5 महिने सांभाळायचं आहे. या महिन्यात एवढ्या 2 महिने सांभाळल्यानंतर तुम्हाला घेतल्यापेक्षा डबल दुपटीने तुम्हाला याचे पैसे भेटणार आहेत. तर बघू शकता. आणि 3 नंबरला तुमच्याकडे जर ह्या प्रमाणात जर असतील कोकरी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जर असतील तर आपल्याला साधारणपणे 2 ते 1.5 महिने सांभाळायचं आहे. 1.5 ते 2 महिने त्यांना ॲक्युरेट सांभाळायचं आहे. त्यांना खुराक जे आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे, दिवसभर खुराक ठेवायचा आहे. त्यानंतर त्यांना जे दुसरं खायला आहे, लिंबाचा पाला वगैरे, तुमच्याकडे जर मक्याचा भरडा वगैरे असला तर तुम्ही ते ठेवू शकता, काय अडचण नाही. महिनाभर जितके तुम्हाला चांगले सांभाळता येतील तेवढे तुम्हाला चांगले सांभाळायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा प्रॉफिट होणार आहे. आणि 4 नंबरला मित्रांनो, जर तुम्ही ह्या प्रमाणात जर घेतले असतील तर साधारणपणे महिना ते 1.5 महिना सांभाळून तुम्ही घेतलेल्या किमतीत डबल कमवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो त्यांचा जी सांभाळ करायचा आहे तर तुम्ही हे जे आपल्याकडे आहेत मित्रांनो सर्वसाधारण आहेत, ते आपल्याकडे 2.5-3 महिन्याची कोकरी आहेत मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे ही जी बारीक बकरी आहेत यांची साधारण ही आपल्याकडे 3 ते 3.5 महिन्याची आहेत, बघू शकता. अशा प्रकारे ही जी काय काय आहेत ती छोटे छोटे आहेत, ते आपल्याकडे 1.5 ते 2 महिन्याचे आहे, बघू शकता. अशा प्रकारे ह्या काही ही जी आहे ही महिन्याचंच आहे मित्रांनो, साधारण महिन्याचं आहे बघा. त्याचप्रमाणे अशा प्रकारे काही महिन्यात 1.5 महिना 2 महिन्याच्या आसपासची साधारण आहेत सर्वजण. तर मित्रांनो त्यांना जी खाई आहे ती तुम्ही शेंगदाणा पेंड तसेच परत गहू हे ठेवू शकता, बघू शकता अशा प्रकारे. किंवा तुमच्याकडं मका वगैरे असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. डाळा असेल तर, लिंबाचा डाळा असेल तर अजून बेस्टच. जितक्या प्रकार तुम्हाला चांगल्या प्रकारे सांभाळता येतील तितकी दिवस तुम्ही जास्त चांगले सांभाळायचे आहेत. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे तुमची बकरी आहेत त्याप्रमाणे तुम्हाला सांभाळायचं आहे जास्तीत. आणि तुम्हाला घ्यायचं साधारण घेण्याचं प्रमाण किती असावं की साधारणपणे आपण घेताना 2.5 ते 3-4 हजारापर्यंत घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा प्रॉफिट नंतर होणार नाही. तर तुम्ही घेतानाच 5-7 हजाराचा घेतला तर तुम्हाला त्याचा तुम्ही त्यात लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे, कारण ती लवकर कवर होत नाहीत. त्यामुळे घेतानाच आपण 2.5, 3, 3, 3.5, 4पर्यंत कमीत कमी जास्तीत जास्त 4 हजारापर्यंत आपल्याला घ्यायची. 4,000 घेतल्यानंतर तुम्ही जर 4,000चं जर कोकरं घेतलं तर जास्तीत जास्त तुम्हाला 3 ते 3.5 महिने जर तुम्ही सांभाळलं त्याला तर हमखास तुमचं 9 ते 10 हजारापर्यंत ते जाणार आहे. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपण त्यांना टॉनिक जे आहे ते कोणतं पाजायचं किंवा ते किती दिवसातनं पाजायचं. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल Akshay Thombare.